माझ्या सर्व मित्रांनो, पहा हा या फोटोत दिलेला सल्ला. हमेशा सही के साथ खड़े रहो, चाहे अकेला ही क्यों न रहना पडे. म्हणजे काय? जगी सत्य हाच एक पाया. सत्यम शिवम सुंदरम. सत्या सत्यापुढे काहीच चालत नाही. खरं ते खरं. आणि असा जो माणूस वागतो त्याच्या अंगात पहा कशी ताकद दिसते, शरीर बलदंड दिसते. म्हणून माणसानं नेहमी सत्याची कास सोडली नाही पाहिजे. पण आजच्या भोगवादी संस्कृतीमध्ये भोगण्यासाठी जे काही लागतं त्या बाबतीमध्ये खरं खोटं सगळं बाजूला ठेवून जिधर दम उधर हम असं करून जि जिकडे मलिदा असेल, राजकीय पॉवर असेल, मग खरं खोटं काही पाहत नाही आणि खोटं जरी असलं तरी ते जस्टिफाय करत असतात. उद्देश एकच, सत्ता हाती मिळवणे आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी आपल्याला माहीतच आहेत. माहिती Ramdas Khandagde. शेवटी सत्य हा सत्य हा एकची पाया. जर काही माझं चुकत असेल तर मार्गदर्शन करावे, पण खऱ्याची साथ सोडू नये. ख माणूस खरा असणे हे फार मोठं मनोबल आहे, मनाची शक्ती आहे. Thank you.